आई म्हणजे देवाचं रूप, पण याच आईच्या काळजाला घरे पाडणारी आणि माणुसकीला काळीमा फासणारी अत्यंत धक्कादायक घटना श्रीरामपूर तालुक्यातील जवाहरवाडी येथे उघडकीस आली आहे. अवघ्या तीन गुंठे जागा, घर आणि स्वतःची किडनी वाचवण्यासाठी एका जन्मदात्या आईवर स्वतःच्याच मुलासुनांच्या विरोधात आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे. तालुक्यातील जवाहरवाडी एकलाहरे येथील रहिवासी असलेल्या वृद्ध महिला हिराबाई विधाटे या सध्या श्रीरामपूर येथील महात्मा गांधी पुतळ्यासमोर न्यायासाठी उपोषणाला बसल्या आहेत. त्यांनी आपल्याच पोटची मुले सचिन विधाटे, नितीन विधाटे आणि सुना पायल विधाटे, वृषाली विधाटे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. हिराबाई यांनी स्वकष्टाने एक छोटे घर आणि तीन गुंठे जागा कमावली आहे. मात्र ही मालमत्ता बळकवण्यासाठी त्यांची दोन्ही मुले आणि सुना गेल्या काही काळापासून त्यांना गलिच्छ शिवीगाळ आणि अमानुष छळ करत आहेत. त्यांना घरातून हाकलून देण्यासाठी अनेकदा उपाशीपोटी ठेवले जात असून शारीरिक आणि मानसिक त्रास दिला जात असल्याचे हिराबाईंनी सांगितले.
नाव माझं हिराबाई अशोक विधाटे, राहणार जोरवाडी एकलहरे. मला मुलगा आणि सून वारंवार मारहाण करतात, मला खायला देत नाही, उपाशी ठेवतात, वारंवार घाण घाण शिवाय विचित्र देतात ते, मला जगू देत नाही. त्यांचं म्हणणं हिला तडपू तडपू मारायचं, असे घाण विचित्र शिवीगाळ करतात. मोठा मुलगा जास्त त्रास देतो, लहान मुलाच्या किडनी गेले तो म्हणतो मला किडनी दे, किडनीवरून मला शिवागाळ करतात ते, किडनीची मागणी करते मला. सचिन अशोक विधाटे, स पायल सचिन विधाटे आणि नितीन अशोक विधाटे आणि रुशेली नितीन विधाटे, दोन्ही दोन मुलं दोन सुना, चारी जण त्रास देत आहेत मला. मला वेगळं राहायला द्यावं त्यांनी. दोन घर, दोन्ही घर माझेच आहे, बंगला माझाच आहे, दुसरं घर पत्र्याचे ते माझंच आहे. मला फक्त न्याय मिळावा, मला राहायला द्यावं तिथं, वेगळं राहू द्यावं तिथं. माझा नातू मी आम्ही वेगळं राहू तिथं.
या घटनेतील सर्वात संतापजनक बाब म्हणजे हिराबाईंचा मुलगा याची किडनी निकामी झाली आहे. उपचारासाठी पैसे किंवा आईने स्वतःची किडनी द्यावी यासाठी मुलांकडून त्यांच्यावर दबाव टाकला जात आहे. पैसा दे किंवा किडनी दे या मागणीसाठी जन्मदात्या आईचा छळ केला जात असल्याने परिसरात संताप व्यक्त केला जात आहे.
मला मुलगा आणि सून वारंवार मारहाण करतात, मला खायला देत नाही, उपाशी ठेवतात, वारंवार घाण घाण शिवाय विचित्र देतात ते, मला जगू देत नाही. त्यांचं म्हणणं हिला तडपू तडपू मारायचं, असे घाण विचित्र शिवीगाळ करतात. मोठा मुलगा जास्त त्रास देतो, लहान मुलाच्या किडनी गेले तो म्हणतो मला किडनी दे, किडनीवरून मला शिवागाळ करतात ते.
किडनीची मागणी करते मला.
मुलांच्या आणि सुनांच्या त्रासाला कंटाळून अखेर या मातेने अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही आणि आपल्या घराचा ताबा सुरक्षित राहत नाही, तोपर्यंत उपोषण मागे न घेण्याचा पवित्रा हिराबाई विधाटे यांनी घेतला आहे. या घटनेमुळे श्रीरामपुरात खळबळ उडाली असून कलियुगात पोटची मुलेच आईच्या जीवावर उठली आहेत का, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. प्रशासनाने या वृद्ध महिलेला तातडीने न्याय द्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.